मी
बोल बाई.
काय करते?
काय करते? आज चुलीवर स्वयंपाक करते. चुलीवर स्वयंपाक करते. भात टाकला, भात झाल्याच्या नंतर बोंबील वांग बनवणार आहे आज भाजी.
बरं.
भात शिजायला टाकणार आहे पहिला, मग मसाला बिसाला भाजून घेते आणि मग भाजी बनवते. आज हवा पण लई सुटली का मग काय माहिती. भात शिजून घेतला, आता भाजी बनवायला लागले. हे बघा, आपले गावठी वांगे लय दिवसातून भेटले तर गावठी वांगे घेतले. तर गावठी वांगे सगळेच गावठी वांगे असतात, पण म्हणजे कसं घरी आपल्या शेतातला हे केलेले, बाहेरून असं व्यापाऱ्याजवळचा माल नाही आहे, म्हणजे घरगुती वांगे आहेत. वांग्याची भाजी चांगली लागते. वांगे कापून घेते पहिले. देठ लय लांब आहेत बाई याची.
हम्म.
मालकाला बोंबील वांग खाऊ वाटलंय, बऱ्याच दिवस झालं. चुलीत टाकून भरीत केलं असतं तरी मस्त झालं असतं. आता दुसऱ्या वेळेस आणले का मग चुलीत भरीत करीन. वांगे टाकून. वांगे लय कवळे लसायत ऐका, असं उलसक बी नाही वांग्यामध्ये, कवळे कवळे वांगे आहेत. काय काय वांगे ना लय असं वरून चांगले दिसते आणि आतमध्ये कापलं की नुसतं लयच बी निघत त्या टसटच. हे अशा वांग्याचं बी आणायचं म्हणते. हे जरा जांभळे वांगे तर हे असे जांभळे हिरवे असं असं असलं का हे वांग चांगलं लागत.
हम्म.
काटळ वांगी पाहिजेत, काट्याळ वांग्याची वेगळीच चव लागते. ते म्हणतात ना, जेवढं मच्छीमध्ये काटा तेवढी ती मच्छी चवदार लागते. तसं हे वांग्याचं जेवढं काट्यार वांग तेवढं चांगलं लागत चवदार. ते बोंबील साफ करून घेतले तर पातळवालेच बोंबील आणले, तर ते जाडवाले नाही आणले. ते चांगले लागते पातळवाले, तळीले का असे कडक होते मस्त तेलामध्ये आणि भाजल्या जाते चौकट. पहिलं बोंबील भाजून घेते आणि मग भाजीला फोडणी देते.
लसूण सोडली ते फोडणीला तोपर्यंत. एकदा जाळ लागला का लय ढंढाना जाळ लागतो, नाही तर हवा सुटली ना त्याच्यामुळं. मालक गेले तर वास करायला <laughs> एवढा उशिरा. सकाळी झोपत येत 9 वाजता आणि आता जातात ना 9:30ला. 9 वाजता 6 वाजता उठले होते वाटतं मी, परत झोपले. आता आंघोळ बिंघोळ केली असते तर कपडे धुतले असते आतापर्यंत.
त्यांना म्हणलं होतं आज नका जाऊ, ते म्हणते चार्जिंग नाही होत.
ती बघ महिना कशी बघत तिथून. मी चल पेटल्यापासून आज वरच आहे ती. असे लाल जरी बोंबील भाजून घ्यायचे आणि मग काढून घ्यायचे. असे लाल भाजले का मग वाशा वास नाही येत, आणि कच्चे टाकले का मग वाशा वास येतो बोंबलाचा. तेल टाकून घेते आता, फोडणी देते भाजीला. आता मस्त जाळ लागला. लसूण फोडलेला आहे, लसणाची फोडणी देते. आणि काळ्या मसाल्यातलं बनवणार आहे. आपला गरम मसाला, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण ते सगळं वाटून घेतलंय मी. आता कोथिंबीर टाकून घेते.
लाल तिखट टाकून घेते थोडं. आपला गरम मसाला, गरम मसाला नंतर टाकते. ते तेलात जळाला का मग वास नाही येत त्याचा जास्त. हळद टाकते एक चमच. आता हे वाटलेला मसाला टाकून देते. आणि थोडा ठेवलाय, याच्यात मीठ जरा मिक्स करते असं आणि या वांग्यात भरायचं असं आणि यात सोडून द्यायचं एक एक असं. असा वांग्यात मसाला भरला का मग फोडींमध्ये जातो आतमध्ये. कुणी कुणी नुसतं मीठ पण भरतं की वांग्याचं देठ हे सपक लागत ना, मग पहिलं थोडं थोडं मीठ भरतात आणि मग वरून मसाला भरतात. पण मीठ आहे का मसाल्यामध्येच मिक्स करायचं. असा मसाला भरून घ्यायचा थोडा थोडा त्यात. सगळ्या वांग्यात मसाला भरून घेतला. आता हलून घ्यायचे जराशी, तेलात वांगे परतून घ्यायचे. वाफेवर शिजून द्यायचे थोडे, असं झाकून ठेवायचं वरून वरून.
हा.
ते काय इथं बाहेर बसलेलं आहे मांजर, पुढं चाललंय आपलं. आता गरम मसाला ना वरून टाकते थोडा. त्या दिवशी मी शेफचा व्हिडिओ बघितला होता ना, तर शेफ काय म्हणला, तेलामध्ये नाही टाकायचा मसाला. तुम्ही तेलामध्ये टाकता ना मग तो करपतो जराशी, मग त्याचा वास येत नाही तेलाचा. म्हणून काय करायचं, सगळी फोडणी तयार झाल्यावर मग वरून गरम मसाला टाकायचा. म्हणजे अख्खा मसाला जे गरम मसाला असतो ना त्याचा सगळा स्वाद मग भाजीमध्येच राहतो. आणि चवीनुसार परत मीठ टाकायचं.
असं थोडं खालवर करायचं आणि द्यायचं. आता रश्यातली भाजी करायची. तुम्हाला काय रस्सा घट पातळ बनवायचा तसा बनवायचा. किती 2-2.5 तांबे करू का?
हा.
बरंच टाकते जरा. हराव शिजलं का मग चांगलं लागन. जरा हरावर ठेवून देते, घट होईन जरा आटण. मग गळत आहे का बघू तू? गळत आहे म्हणली ना, चुलीवर नाही गळत वाटतं.
चुलीवर नाही गळत, गॅसवर आहे ना असं टिप टिप गळते.
ते गॅसवर जास्त याला आग लागती ना. आता चुलीवर कसं जाळ कमी जास्त होतं, मग त्याच्यामुळे ते मातीचं भांड तडकत नाही चुलीवर.
हम्म.
आणि गॅसवर कमी गॅस करून ठेवला तरी ते मातीच्या भांड्यात ना गॅसवर तडकत येतच.
खालून काळं पण होतं ना.
मग आता चुलीवरच काळ होणारच. आपण माती लावली असती मग नसतं झालं. आता याला उकळी फुटली का मग वरून हे बोंबील टाकून देते. बस झाली ना एवढी भाजी पुरेल का?
हम्म. थोडंसं टाका मग हे होईल.
बरीच झाली ना. घट पातळ तुम्हाला जशी पाहिजे तशी बनवायची.
हम्म.
मापात शिजायची, लय वांगे नाही शिजायची. पवार साहेब आले आता मॉर्निंग वॉक करून. आमचं लय लेट कनेक्शन आहे. उठत येत 9 वाजता मग जाते चालायला. आता भाजीला उकळी फुटली, हे बोंबील पण टाकून घेते त्यात. बघा कशी झाली भाजी. घ्या आंघोळ करून आता पटकन जेवायला.
हा हा आणि चांगलं शिजून त्याला.
रसा हा मग हराव शिजल ना आता. हराव शिजल्यावर चांगली लागेल.
हा फोन वाजत आहे.
अजून उकळी फुटत किती वेळ झालं बंद केलं जा.
चूल आहे चूल,
अरे बाय, मला माहीतच नाही चल.
त्याच्यामध्ये गरमच राहत एक घंटा.
या गरम गरम वांगे बटाटे खायला.
वांग बोंबील, वांग बटाटा नाही.
हे वांग आणि बोंबेल एक बार खाता तर बार बार खाता.
मटकीची पण भाजी आणि बाजरीच्या भाकरी.
हा.
खाऊनच बघा, एकच नंबर.
बाजरीची भाकर खाताना ते याद करतात आणि बारीक बारीक कांदे.
आज आम्ही दोघंच आहेत जेवायला. आज पोरं गेले तर जेवून.
हम्म. एकदम भारी.
चुलीवरचं जेवणच लय निराळ.
कोणते ताट टाकू तू? बारीक वाट्यात जा ना.
बारीक वाटायला नका म्हणतात.
याच्यात खाताच येत नाही ते. त्या गोलवाल्यात मस्त करसा पेतच येत ना. लय भारी.
इथं माग कुत्र्याने उकरलंय वाटतं. वांगे गाळा झाले मस्त.
वांग भारी.
आज भात भाजी सगळं चुलीवर केलंय, खाली भाकरी गॅसवर केल्या दिशा गाण्या. ते दुसरे वांगे आणतात त्यात बीच निघत आलं, ह्या वांग्यात एक बी नाही निघलं.
वांगवाला म्हणला, मामा मटण वांगे न्या, लय भारी होतं. ते वांग्यामध्ये किती फरक आहे बघ. म्हणून मी 1 किलो घेतलं.
आपण गेल्या वेळेस इथं नव्हते लावले का तसले वांगे?
मग तेच रोप आणलेलं आहे, बी आणलेलं.
कांदा खा ना. बाबा. झालं लई मोठं. मला सगळं माती उरली. ती पण आतमध्ये गेलेली. नाही, द्या आवाज.
ईशा का ते बंद कर भाई.
त्यांना उठता आहे ना.